मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या.
Republican Party of India Athawale पक्षाचे मुरबाड तालुका उपाध्यक्ष, शांत, संयमी, प्रेमळ, संवेदनशील, दिलदार, सच्चा माणूस आणि अन्यायग्रस्तांसाठी न्याय मिळवून देण्यासाठी धावपळ करणारा निस्वार्थी कार्यकर्ता अशी जनमानसात ओळख असलेल्या रमेश देसले यांचा जन्मदिन त्यांचे समर्थक मित्रमंडळींनी शिवनेरी शासकीय विश्रामगृह मुरबाड येथे मोठ्या जल्लोषाच्या वातावरणात साजरा करण्यात आला. या प्रसंगी RPI पक्षाचे मुरबाड तालुका अध्यक्ष दिनेश उघडे, लोकक्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष नरेश मोरे, RPIचे तालुका सरचिटणीस भूपेश साटपे, विद्यार्थी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष संतोष उघडे पाटील, माहिती अधिकार फेडरेशनचे शंकर वडवले, ॲडव्होकेट शरद थोरात, उपाध्यक्ष दयानंद रातांबे, राष्ट्रवादीचे विलास जाधव, सामाजिक कार्यकर्ते सुधाकर जाधव, पत्रकार चंद्रकांत धनगर, स्वप्नाली भवार, शंकर करडे, दिलीप पवार, राजीव चंदने, सुभाष जाधव, अरुण ठाकरे, जयदीप अडांगे, किशोर गायकवाड, दत्ता माळवे, गौरव खरे, अरुण ठाकरे, संजय बोरगे आणि इतर मान्यवर उपस्थित होते. केक कापून सर्वच मान्यवरांनी बर्थडे बॉय रमेश देसले यांना जन्मदिनाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा दिल्या.
चालू आहे, चालू आहे.
खायला गेला. हो, सगळ्यांना पण लावते ना. नाही, नाही, आहे का? गोड नाही जास्त, गोड नाही खा. नाही, नाही, का? ते हलवा.
हो, जास्ती नका चालू त्यांना.
भाई, ती शाल घ्या, देते या. मग जरा सध्या.
जास्ती नका चालू.
नाही, जास्त बस झाली.
हो, नका चालू.
केक नका चालू. फक्त तोंडाला लावा एक हातावर ठेवा. ते शाल घरी ठेवा का? हे आठवण ठेवा.
अरे, संतोष आहे ना पोरांची.
या. या ना, या ना सगळे ना.
RPI
हा, मग?
ओके.
हॅलो.
ओके, शुभेच्छा कोणाला द्यायच्या असतील तरी.
कुठे
पार्टी.
काय दिसले?
मोरे साहेब, तुम्ही पण ना उद्या आणा जरा.
बातम्या जाम येणार आहे वाढदिवस.
कुठे तुम्ही?
येतीलच ना आणि ना प्रत्येक.
हा.
थोडी दाढी वाढवा फक्त तुम्ही आता. बोलो. ओबीसी संघटनेच्या वतीने आणि माहिती अधिकार संघटनेच्या वतीने.
खोला खोला.
2 मिनिटं फोन करतो थांब.
हो, कुठे साहेब या? मोरे साहेब या.
2च मिनिटं करतोय मी.
आहे ना. त्यात फोटो आहेत ना चांगले मस्त.
देसले साहेब आपले, या तुम्ही.
अरुण गेला कुठे अरुण? भारी, भारी.
आहे, एक नंबर.
एक नंबर काम केलं.
अरे बापरे.
हो, या ना.
शोभासारखे जगावे.
शिवबासारखे वागावे आणि
विलास.
आपलं मग कॅमेरा आहे का?
शिवबासारखे राहावे
कॅमेरा आपला आहे का?
हो.
असे ज्यांनी मनोमनात
जरी असतील नारिवली.
शुभेच्छा देताना खऱ्या अर्थाने मला फार आनंद होतो की रिपब्लिकन पक्षाची सुरुवात करत असताना माझ्या खांद्याला खांदा लावून ज्यांनी अनेक वर्ष या तालुक्यामध्ये काम केलं आणि त्यांचा हा आज वाढदिवस आहे. त्यांचा स्वभाव अतिशय मनमिळाऊ आणि शांत स्वभावाचे व्यक्तिमत्व आहे आणि मी त्यांना जवळून बघितले आहेत, थोडेसे रागीट आहेत पण तो तात्विक राग आहे त्यांचा. जे काय असतात ते रोखठोक बोलतात पण त्यांच्या मनात काही राहत नाही. एक हलव्या मनाचे असं व्यक्तिमत्व आहे. ते आल्यापासून आमच्या पक्षामध्ये वेगळी बरकत आलेली आहे. पक्षामध्ये अनेक कार्यकर्ते आपले सगळे सहकारी त्यांच्या यांनी जोडले जात आहे. त्यांनी जे काम पक्षाचे चालू केले ते अतिशय उत्तम आणि चांगल्या पद्धतीचं काम आहे. मी देसले साहेबांना या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया मुरबाड तालुक्याच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांच्यासाठी एक दोन वळी मी स्वतः बनवल्या त्या शुभेच्छा देतो.
अरे वा.
तुमच्या इच्छा तुमच्या आकांक्षा उंच उंच भरारी घेऊ दे, तुमच्या इच्छा तुमच्या आकांक्षा उंच उंच भरारी घेऊ दे, मनात आमच्या एकच इच्छा, आपणास उदंड आयुष्य लाभू दे, आपणास उदंड आयुष्य लाभू दे. आणि इथेच सांगतो, जय भीम.
एक आपण लेखणीमध्ये ज्यांचा गोडवा आहे असे व्यक्तिमत्व, तर त्यांची जी सुवचनं ज्या वेळेस एखाद्या ग्रुपला येतात तर ती वाचताना एक त्याच्यामध्ये एक काहीतरी अर्थ, त्याच्यातून काहीतरी बोध असतो. असे आमचे दादा आज त्यांचा वाढदिवस रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया तालुका अध्यक्ष व सर्व कमिटीच्या वतीने होत आहे. तर मी सर्वप्रथम दादांना आमच्या वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा देतो आणि पुढील कार्यक्रम वाढदिवसाचा सुरू करण्यासाठी मी अध्यक्षांची विनंती करतो.
नाही नाही, शुभेच्छा देण्यासाठी
शुभेच्छा देण्यासाठी मी
सर्वांनी
सर्वांनी.
विनंती करतो.
दयानंद रातांबे साहेब.
आपल्या मी दयानंदजी रातांबे साहेब यांना विनंती करतोय की
नाही, एक मिनिट मिनिट नाही नाही सुरुवात इकडून करू आपण दादा. विलास बरे,
विलास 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 नाही, सॉरी, विलास जाधव.
विलास जाधव.
विलासजी जाधव साहेब यांना विनंती करतोय की आपण आपल्या बर्थडे बॉयला वाढदिवसाच्या शुभेच्छा द्या.
विलास पण चांगला बोलतो.
युवा नेते राष्ट्रवादीचे युवा.
ज्यासाठी आपण इथे जमलेलो आहोत ते रमेशजी देसले साहेब यांचा आज वाढदिवस आणि त्या संदर्भात आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. प्रथमतः तुम्ही जरी नियम मोडला असेल तरी पण मी अध्यक्षांची माफी मागतो आणि मी नियम मोडतो की अध्यक्षानंतर भाषण करायचं नसतं आहे, तर ठीक आहे, आपण सर्व एकत्र असतो आणि त्या दृष्टिकोनातून मी बोलतो आहे. देसले साहेबांचा माझा काही जास्त परिचय नाही, पण मी काही ग्रुपमध्ये किंवा काही बातम्यांच्या अनुषंगाने मी त्यांचं अनुकरण करतो. मी एकच सांगेल की रोखठोक व्यक्तिमत्व म्हणून मी त्यांना ओळखतो आणि जास्त वेळ न घेता देसले साहेबांना मी माझ्या वडवले परिवाराच्या वतीने मी ज्या ज्या क्षेत्रात काम करतो त्या सर्व सामाजिक क्षेत्रातून त्यांना पुढील आयुष्य आनंदाचं, भरभराटीचं आणि यशोमय जावं असे मी साईचरणी प्रार्थना करतो आणि पुन्हा एकदा मी माझ्या वडवले परिवाराच्या वतीनं त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नेहमीच अग्रेसर असणारे मुरबाड तालुक्याचे तालुका उपाध्यक्ष रमेशजी देसले साहेब यांचा मुळात आपल्या सर्वांच्याच म्हणजे बहुतेकांना माहीत असेल वाढदिवस हा त्यांच्या घरी साजरा करायचा होता, पण त्यांच्या इच्छेनुसार इथं शासकीय विश्रामगृहामध्ये साजरा करण्यात आला. मी त्यांच्याबद्दल सांगायचं झालं तर मोर्चा असो, आंदोलन असो किंवा पक्षाच्या काही महत्वाच्या मीटिंग असो, पॉकेट मीटिंग असो, यांना नेहमी वेळेवर आणि अग्रेसर उपस्थित असणारे देसले साहेब आज त्यांचा हा वाढदिवस या ठिकाणी साजरा होत आहे. या वाढदिवसाला खास करून उपस्थित असणारे नेतृत्व, वक्तृत्व आणि कर्तृत्व त्रिवेणी संगम असणारे मुरबाड तालुक्याचे तालुका अध्यक्ष दिनेश उगडे साहेब, सन्माननीय सर्वच पत्रकार, सन्माननीय मोरे साहेब आणि सर्वांचं नाव न घेता आपले सर्वांची उपस्थित मी सन्माननीय सर्वांनाच सविनय जय भीम करतो. आणि या ठिकाणी मी देसले साहेबांना त्यांच्या पुढील भविष्यासाठी माझ्या रातांबे परिवारातर्फे व सर्वच RPI पक्षाकडून व मी ज्या the Bhimai मागासवर्गीय कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या पत्नीमध्ये काम करतोय त्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. इथेच थांबतो. धन्यवाद. जय भीम.
हे व्यक्तिमत्व दिलखुलास आणि म्हणजे आपण तर एकत्र असतो सगळे, स्वामी हॉटेलला आपण सगळे एकत्रच असतो, पण कोणाचाही फोन आला असेल, कालचाच विषय, कालच एक फोन आला, मला पण फोन आला का म्हटलं देसले साहेब शिवाजी पार्कात थांबलेले आहेत, तर तुम्ही जा. तर हे माझ्या अगोदर पोलीस स्टेशनला जाऊन आले. म्हणजे ह्या माणसाला सामाजिक चळवळीमध्ये एवढं का कुठल्याही प्रसंगाला धावणारे व्यक्तिमत्व म्हणजे आमचे देसले साहेब आहेत. आणि आताच गेल्या महिन्यामध्ये त्यांना लोकक्रांती सामाजिक संघटनेची तालुका अध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष म्हणून जबाबदारी दिलेली आणि ते योग्य प्रकारे चालू आहे, त्यांचं काम चालू आहे. आणि संघटनेमध्ये आमचे विलासजी पण काम त्यांच्यासोबत चांगल्या प्रकारचे करतात. तर माझं एवढंच म्हणणं आहे का बाबा देसले साहेबांना अजून पुढे जावं आणि त्यांची जी इच्छा आहे म्हणजे उघडे साहेब बोलल्याप्रमाणे का भविष्यात उघडे साहेब जिल्हाध्यक्ष होत आणि ते तालुका अध्यक्ष होत, ही माझी मनोमन इच्छा व्यक्त करतो. आणि देसले साहेबांना पुन्हा एकदा भाजपाकडून तसेच लोकक्रांती सामाजिक संघटनेच्या वतीने आणि राष्ट्रीय नागरिक पर्यावरण संरक्षण संघटनेच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा देतो आणि दोन शब्द थांबवतो.
माझे बंधू रमेश देसले यांचा वाढदिवस या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि त्या निमित्ताने आपण सगळे जमलेलो आहोत. सर्वांचं नाव न घेता तुम्ही सर्व माझे बंधू आणि भगिनी आपण त्यांचा वाढदिवस हा मार्च महिन्याच्या 1 तारखेला आहे. मार्च हा महिना जो आहे तो पूर्ण वर्षाचा आढावा जसा घेतला जातो तशा पद्धतीने आज आपण सर्वांनी माझे मित्र रमेशजी देसले यांच्या आयुष्याचा जो आढावा इथं सगळ्यांसमोर मांडला, त्यांनी काय केलं, ते कशा पद्धतीचं आहे, तर ते आपण तशा पद्धतीने आपण आज त्यांचं मांडत आहोत. पूर्ण आयुष्यभराचं त्यांचं काम खरोखर ते खूप चांगला व्यक्तिमत्व असलेलं. आणि रमेश देसले हे जे आहेत यांना जेव्हा बघतो तेव्हा खरोखर आम्हाला भाऊमामाची आठवण येते. भाऊमामांचे आपले नातेवाईक, आमचे मामा आहेत ते, आणि जवळपास त्यांच्याच पायावर पाय ठेवून त्यांचं जे कार्य सुरू आहे त्यांनी तसंच करावं. आम्ही त्यांच्यामध्ये भाऊमामाला पाहतोय, त्याच पद्धतीने त्यांनी आम्हाला प्रेम दिलं पाहिजे, तालुक्याला द्यावं. ते उघडे साहेबांच्या बरोबर सदैव काम करत असतात. त्यांची काम करण्याची पद्धत एक वेगळ्या पद्धतीची. रात्री रित्री कधीही तुम्ही एखादा प्रसंग आला आणि रमेश देसलेला फोन केला तर ते म्हणजे विलंब न करता, कुठल्या सेकंदाचा विलंब न करता त्या ठिकाणी हजर असतात. त्यामुळे अशा दुसरा विषय त्यांच्यामध्ये कसं आहे की विद्वत्ता वेगवेगळ्या प्रकारची असते. म्हणजे बऱ्याचशा लोकांना खूप काही विद्वान असतात पण त्यांना बोलता येत नाही, ते मांडता येत नाही. आणि ज्याला मांडता येत नाही म्हणजे ते विद्वान नाही असं आपण न समजता त्यांच्यामध्ये जी विद्वत्ता आहे ती ती प्रत्येक वेळेला एक प्रबोधन करत असतात. त्यांच्या व्हॉट्सअपला, त्यांच्या FBला नेहमी कमेंट असतात, खूप चांगल्या चांगल्या असतात. म्हणजे त्याच्यातून काहीतरी शिकता येईल, काय बोध घेता येईल, अशा पद्धतीचे ते विद्वत्ता त्यांच्याकडे असल्याने त्यांच्या देसले परिवाराचा जो वसा आहे त्यांच्याकडं तो त्यांनी खरोखरच चालवलेला आहे. त्यांना पुढील कार्यास मी माझ्या लोकदखल परिवाराच्या वतीने आणि माझ्या धनगर परिवाराच्या वतीने मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांचं असंच कार्य पुढं चालावं याच्यासाठीही त्यांना एकदा शुभेच्छा देतो आणि जास्त न काही बोलता इथंच थांबतो.
ज्या व्यक्तिमत्वासाठी आपण आज उपस्थित आहात ते या तालुक्यातील पॅन्थर चळवळीपासून सक्रिय असणारे, प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये झटणार धावून जाणारे व्यक्तिमत्व म्हणून आपण ज्याच्याकडे पाहतो ते म्हणजे रमेश देसले साहेब. आज बऱ्याच वर्षाच्या राजकीय कारकिर्दीचा प्रवासाचा विचार करता अनेक लोकांना जे खरोखर ज्याचे अन्याय अत्याचार झालेला आहे त्यांना न्याय देण्याचं काम खऱ्या अर्थानं आजपर्यंत देसले साहेबांनी केलेलं आहे. आदरणीय दिवंगत पॅन्थर नेतृत्व भाऊसाहेब देसले यांनी ज्याप्रमाणे मुरबाड तालुक्यामध्ये सर्व धर्माला अपेक्षित असं न्याय देण्याचं काम केलं आपल्या राजकीय क्षेत्राच्या माध्यमातून, त्याचप्रमाणे सर्व मुरबाड तालुका जनतेच्या वतीने त्यांना आपण एक रिपाई चळवळीचा एक आश्वासक चेहरा म्हणून आपण पाहतो त्यांच्याकडे मुरबाडमध्ये बऱ्याच वर्षापासून ते RPI सक्रिय आहेत आणि एकनिष्ठ कार्यकर्ते RPIचे आहेत. आठवले साहेबांचे खंदे निष्ठावंत समर्थक म्हणते, कार्यकर्ते म्हणता येतील. प्रत्येक कार्यक्रमामध्ये आंदोलन असू द्या, रस्त्यावर आंदोलन असू द्या, वेगवेगळ्या माध्यमातून त्यांचं कार्य जे आहे ते कार्य खऱ्या अर्थानं वाखण्याजोगे आहे. अशा व्यक्तिमत्वाचा खऱ्या अर्थानं आज या ठिकाणी प्रकट वाढदिवसाच्या निमित्तानं तो सन्मान होत आहे. आणि त्यांनी जे कार्य केले खऱ्या खऱ्या अर्थानं देसाई साहेब एक लेखक म्हणता येईल, कवी कवी म्हणता येईल, कारण त्यांच्या त्या लेखणीच्या माध्यमातून त्यांनी रंगसाहेब बोलल्याप्रमाणे व्हॉट्सअपच्या माध्यमातून त्यांच्या शब्दामध्ये जी धार आहे ती खरोखरच एक आत्मप्रबोधित करणारी एक काव्यरचना असेल, शब्दरचना असेल. अशा या लेखकाला, अशा या कवीला, कवीच्या वाढदिवसाच्या निमित्तानं अशा कवीला जीवनाच्या उंच अशा शिखरावरती त्यांनी मात करेल. रंगसाहेब बोलल्याप्रमाणे ज्यावेळेस खऱ्या अर्थानं आपले नेतृत्व वगैरे सगळे जिल्हाध्यक्ष होते आणि खऱ्या अर्थानं आपण तालुका अध्यक्ष म्हणून रमेश देसलेकडे धुरा दिली असं आपण समजून त्यांना या प्रकरणी शुभेच्छा देऊया आणि त्यांनी जीवनामध्ये उदंड व निरोगी आयुष्य आपल्या साहेबांना लाभावं आणि साहेबांच्या हातून समाजाची यथोचित सेवा व्हावी या कामी शुभेच्छा देतो. इथेच थांबतो.
आज माझे बंधू बंधू प्रेमासारखे बंधू आहेत हा.
नाही असेल
देसले साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आपण सर्वजण 10 मिनिटात जमलेलो, म्हणजे त्यांच्यावर आपलं किती प्रेम आहे त्यांनी जाणून घ्या.
शब्दात पवार आहे. हो, ते त्यांनी सिद्ध करतात, म्हणजे आले नाही ते.
आजच्या वाढदिवसानिमित्त मी एवढंच बोलू शकतो, देसले साहेबांचा जो अभ्यास आहे फार मोठा आहे, त्यांचं वाचन आहे ते मान्य करणंच आहे.
आम्हाला सांगा.
त्यांच्याकडून पण आपण शिकत आहोत, कारण का जी आजचा जो पिक्चर आलेला आहे छावा, छावा पिक्चरची जी माहिती त्यांनी दिली, पिक्चर न बघता त्यांनी जी माहिती दिली, जे आम्हाला माहीत नव्हतं, मला सुद्धा काही गोष्टी माहीत नव्हत्या, पण त्यांनी जे सांगितलं आम्हाला एक ठिकाणी, पण खरोखरच त्यांचा अभ्यास हा फार मोठा आहे. प्रत्येक सामाजिक क्षेत्रात काम करणारे, उल्लेखनीय काम करणारे, प्रत्येकाच्या सुखदुःखात सामील होणारे असे हे आमचे उघडे आपला देसले साहेब आहेत.
बस सांगतात कशाला?
देसले साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आज त्यांचा 1 मार्च 2025 रोजी जो वाढदिवस साजरा होतो, त्यानिमित्त माझ्या समता सामाजिक फाउंडेशन परत महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाकडून मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो.
हॅलो.
जय भीम, जय महाराष्ट्र.
हे व्यक्तिमत्व आहे, त्यांच्याबद्दल सांगायचं म्हणजे मैत्री कशी असावी हे यांच्याकडे शिकायला माणसाकडून. अनेक गुण आहेत त्यांच्यात घेण्यासारखे. राजकीय क्षेत्रात ते काम करतायत, त्याचबरोबर जेवढी त्यांच्याकडून मदत होईल इतर क्वचित घटकाला तेवढी मदत देण्याचं काम, जास्त करून पोलीस स्टेशनचा जो त्यांचा सहभाग आहे, कोणी वंचित किती कोणावर अन्याय हो काय हो, मग ते कुठलाही विचार न करता ते स्वतःचा वेळ जोडून त्या ठिकाणी त्या घटकाला त्या व्यक्तीला न्याय देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतात. असे व्यक्तिमत्व आहे. मैत्री झाली, मैत्रीच्या बाबतीत सांगायचं तर आपल्याला माहितीच आहे की स्वामी हॉटेलचं कोणाच्या खिशात तरी पैसे असत नसत, पण चहा पाजणारे व्यक्तिमत्व म्हणजे हे पहिले आल्यानंतर चहा
कोणाच्या खिशात पैसे असले तरी
तरी सुद्धा स्वतः सांगणार की चहा पिऊ. वरती आपण रोडवर जरी असलो तरी पण ते सांगणार, अरे चहा अर्धा अर्धा चहा पिवा पवार साहेब, बोरगे साहेब, कर्डे साहेब, सगळ्यांना आपल्याला सांगणार ते.
स्वतः कमी पिणार.
हा, स्वतः कमी पिणार, कारण त्यांना शुगरचा त्रास आहे. आम्ही सुद्धा असा एक त्यांच्या आयुष्यामध्ये एक प्रसंग झाला तेव्हा नेहमी सांगतात की त्यावेळेला आम्ही तिथे हजर होतो. त्यांचा थोडासा शारीरिक प्रकृती आणि त्या ठिकाणी दैवयोग सहयोगाने त्यांचा तो प्रसंग निभावला आणि ते आता सुरक्षित आहे, सुखरूप आहे. आज त्यांचा वाढदिवस आहे. मी माझ्या आता राजकीय जीवनात सांगण्यापेक्षा आता मी जे सांगितलं ते थोडक्यात सांगितलंय. मी माझ्या वैयक्तिक पवार कुटुंबाच्याकडून, मी ज्या ज्या सामाजिक चळवळीमध्ये काम करतो, पत्रकार क्षेत्रात काम करतो, त्या सगळ्यांच्या चळवळीच्या संघटनेच्या माध्यमातून असंही व्यक्तिमत्व आहे ज्यांना दीर्घायुष्य लाभो, त्यांच्या कुटुंबासाठी त्यांना वेळ देता यावा, त्यांचे निरोगी आयुष्य त्यांना पुढे आणि त्यांची राजकीय वाटचाल अशी उत्तरोत्तर उतरावं. आज जरी ते राजकीय याच्यात तालुका उपाध्यक्ष असतील, भविष्यात ते अध्यक्ष व्हावे, अजूनही पुढे जावे अशी सदिच्छा व्यक्त करतो. मुगले साहेब पुढे जाऊन जिल्ह्याला जावे, त्यांना मी काय
सगळ्यांच्या
जिल्ह्याला काय अध्यक्ष,
कारण का माणूस खालून वर जात असतो, अशी पदाची हे आहे. त्यामुळे त्यांना आजपर्यंत बरेच वर्ष त्यांनी तालुका उपाध्यक्ष पदावर काम केलं आहे आणि पुढे त्यांची भविष्यात राजकीय वाटचाल अशीच असते, ती पुढे पुढे त्यांची उत्तरोत्तर प्रगती होत राहावं. आणि एवढं बोलून मी माझ्या थोडंसं मनोगत संपवतो.
शांत, संयमी, दिलदार आणि सच्चा माणूस असलेले आमचे मित्र, आदरणीय आमचे बंधू, मोठे बंधू देसले साहेब यांना वाढदिवसाच्या मी शुभेच्छा देतो.
बस.
थाटामाटात वाढदिवस या ठिकाणी मुरबाड विश्रामगृह या ठिकाणी होत आहे. त्यांच्याबद्दल जर बोलायचं जर झालं तर आपला तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की ते साटपे सर आताच म्हणाले की त्यांची लेखणी खूपच सुंदर आहे. तर त्यांचं फेसबुकला आपण व्हॉट्सअपला पाहत असताना त्यात काहीतरी बोध घेण्यासारखा असतो आणि खरं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे प्रत्येक समाजामध्ये पोलीस स्टेशन असेल, पंचायत समिती, जिल्हा परिषद असो किंवा तहसीलदार कार्यालय किंवा नगरपंचायत, सर्व क्षेत्रामध्ये ते लोकांच्या मदतीला धावणारे आहेत आणि आपण ते पाहत असतो. जास्त काही मी म्हणणार नाही, परंतु आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मुरबाड शहराच्या वतीने व आमच्या पत्रकार बंधूंच्या वतीने मी त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि मी
वाढदिवस म्हणजे हा गोड दिवस आहे. ज्या ज्या वेळेस आम्ही एखाद्या ठिकाणी बसतो त्या त्यावेळेस रमेश दादा देसले यांची ज्यावेळेस एंट्री होती त्यावेळेस आदराने आम्ही सगळेजण त्यांच्याकडे बघतो. स्वभावच तशा पद्धतीचा आहे.
कधी एखादा कार्यक्रम असेल तर हिरिरीने ते भाग घेत आहेत. पोलीस स्टेशनचा कोणाचा काय एखादं काम असू द्या, आमचं देखील एखादं काम असू द्या, रमेश दादा देसले ही सर्वात आधी सगळ्यांच्याच पुढे असतात. अशा गोड माणसाला आजच्या गोड दिवशी खूप खूप शुभेच्छा आहेत. भविष्यामध्ये त्यांनी खूप प्रोग्रेस करावं, खूप तरक्की करावी अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो आणि त्यांना पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
पुढील देसले साहेबांच्या बद्दल जर सांगायचं जर म्हटलं तर नुसतं उभा जर राहिला तर आवडीने हाक मारणारी व्यक्ती म्हणून आणि प्रेमाने. ते असं कधीच म्हटलं आरे रविवारचं कधी केलं नाही का अरुण भाऊ झाला का अमुक तमुक असं ते फक्त आवडीने हाक मारतात आणि कुठल्याही प्रकारचा संकोच न करता काही चहा असेल, नाश्ता असेल ते देतात.
देतात.
ते कधी विचार नाही करत त्या गोष्टी. दुसरी गोष्ट, त्यांच्या बऱ्याचशा पोस्ट असतात, फेसबुक असतील, व्हॉट्सअप असेल का त्या ठिकाणी त्याच्या पोस्टच्या माध्यमातून काहीतरी घेण्यासारखं असतं, सो काहीतरी त्याच्यामधून विचार बाहेर पडत असतात. त्यानंतर बऱ्याचशा ठिकाणी जर कोणी अडीअडचणीचा असेल तर काही त्यांना सांगण्याची आवश्यकता लागत नाही, ते बरोबर धावून जातात ते आणि त्या अडचण कशी सुटेल त्याचा ते प्रयत्न करत असतात. असे सामाजिक कार्यकर्ते रमेशजी देसले साहेब, तसेच त्यांचं साथी दिनेशजी उघडे त्यांच्यासोबत ते असतात, त्यांच्यासोबत सुद्धा त्यांचं चांगल्या पद्धतीचं काम चालू असतं. आज अनेक संघटनांच्या मध्ये ते काम करत असताना त्यांच्या कामाच्या धडपडीच्या प्रमाणे त्यांचा अनेक त्यांना शुभेच्छा सुद्धा त्यांच्यावर फोनच्या माध्यमातून शुभेच्छांचा वर्षाव आपल्याला होताना पाहत होतो. वाढदिवस जर म्हटला तर आपण जर सहसा शक्यतो कोणी वाढदिवसाला कोणी जात आहे, कोणी येत आहे, कोणी येत नाही, पण आज यांच्या वाढदिवसानिमित्त सर्वजण आपण धावून धावून इकडे आलो तर कोणाला सांगायची गरज लागली नाही.
10 मिनिटातच.
बरोबर. तर असे या वाढदिवसाच्या निमित्त आज आपण मुरबाड शासकीय विश्रामगृह इथं आपण त्यांचा वाढदिवस साजरा करत आहोत आणि या वाढदिवसाचा औचित्य साधून आपण त्यांना शुभेच्छा देण्यासाठी इथं म्हणून आलो. एवढंच त्यांना मी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
तो स्वामीमध्ये आम्ही एकत्र बसतो आणि ते स्वतःच बोलतात का मी साधा माणूस आहे. अशा या साध्या माणसाला लोकदखलच्या परिवाराकडून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
रमेश देसले साहेब यांचा वाढदिवस असल्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये आपण साजरा करत आहोत आणि या वाढदिवसानिमित्ताने पत्रकार, समाजसेवक, कार्यकर्ते अनेक अनेक पेपरचे, अनेक यूट्यूबचे, अनेक पक्षाचे अध्यक्ष इथे जमले आणि त्यांनी आज रमेश देसले साहेब यांचा वाढदिवस निश्चित करण्याचा इथे ठरवला. आणि रमेश देसले साहेब म्हणजे आपल्यात एकदम स्वामीमध्ये इतर ठिकाणी बसणारे, चांगली उल्लेखनीय कामगिरी करणारे, त्यांचा स्वभाव चांगला आहे, व्यवस्थित आहे, ते रोख प्रखर रोखठोक बोलणारे व्यक्तिमत्व. आणि त्यांचं व्यक्तिमत्व हे बोलण्याचा कोणाला आवडत असेल नसेल, पण मला चांगल्या पद्धतीने आवडतो त्यांचा रोखठोक बोलणं. आणि त्यांना वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांना शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय भारत.
वाढदिवस साजरा केल्यानंतर आयुष्यातला एक काळ, एक दिवस मागे सरतो व माणूस पुढील वाटचालीसाठी, पुढील आयुष्यामध्ये वाटचाल करतो. परंतु आजवरचं त्यांचे जे जीवन आहे, त्यांनी जे जीवन आयुष्यात त्यांच्या चांगल्या वाईट गोष्टीसाठी ते जगलेले आहेत, इतरांच्या सुखदुःखामध्ये किंवा चळवळीमध्ये, आंदोलनांमध्ये किंवा लोकांच्या अडीअडचणीमध्ये प्रत्येक ठिकाणी त्यांचा जो सिंहाचा वाटा आहे, आपण नेहमी बघतो त्यांना. लोकांमध्ये वावरणारा माणूस जो असतो तो खऱ्या अर्थाने लोकांसाठी भुकेलेला असतो, तो कधी शांत बसत नाही. आणि त्यांच्यामध्ये जी नेहमी ती धडपड करणारी वृत्ती आहे लोकांमध्ये, लोकांसाठी झटण्याची, ती मी गेल्या अनेक वर्षांपासून बघतो. कारण का त्यांची जी आत्या आहे, आमची आजी लागते, त्यांचं भुवनला नेहमी येणं जाणं असतं. आणि ते खरं त्यांचं म्हणजे जे भाऊदादा दिसले आहेत त्यांच्यापासनं ते ऋणानुबंध खरे परिवाराचे आणि देसले परिवाराचे आहेत. भुवनच्या आपल्या मुरबाडच्या प्रत्येक देसले यांच्या सुखदुःखामध्ये आमचा हिरारीचा सहभाग असतो किंवा खऱ्यांच्या कार्यक्रमामध्ये सुद्धा देसले परिवाराचा सहभाग असतो. हे एवढे जुने ऋणानुबंध आमचे आहेत. आणि परंतु देसले साहेबांपेक्षा वयाने मी जरी लहान असलो तरी लहान मी असल्यामुळे ते रेस्पेक्टनीच माझ्याशी आजपर्यंत बोललेले आहेत. आणि कसं आहे, शेवटी मी जरी लहान असलो, वयाने लहान असलो, नात्यामध्ये लहान असलो तरी ते मला कधी बोलले नाही गौरव असं केलं, गौरव तसं केलं, तसं नाही. त्यांच्यामध्ये समोरच्याला जेव्हा तुम्ही समोरच्याला रिस्पेक्ट द्यायला शिकता तेव्हा तुम्ही तुमचं जीवन अधिक वृद्धी, तुमचं जीवन अधिक चांगल्या प्रकारे तुम्ही वृद्धिंगत करता किंवा जीवन तुमचं चांगल्या प्रकारे जगता. हा आजवरचा माझा अनुभव आहे व येणारा त्यांचा जो काळ आहे हा अधिक चांगल्या प्रकारे सुजलाम सुफलाम होऊ दे व त्यांच्या हातून अधिक चांगल्या प्रकारचे कार्य त्यांच्याकडून होऊ दे व त्यांना उदंड आयुष्य लाभू दे, हीच मी प्रार्थना करतो व माझे मनोगत थोडक्यात संपवतो.
मुरबाड तालुक्यातील अतिशय मनमिळाऊ व्यक्तिमत्व, हसरं व्यक्तिमत्व आणि कधी कोणावर न रागवणारं व्यक्तिमत्व म्हणजे आमचे रमेश भाऊ. अतिशय प्रेमळ स्वभाव आणि ते स्वतःच सांगतात मी एक साधा माणूस आहे असं. त्यांचा वारंवार आमचा बसण्याचा ठिकाण म्हणजे स्वामी हॉटेल, त्यामध्ये आमच्या मध्ये आमच्या गप्पा टप्पा चालतात, त्यामध्ये ते अण्णांचा आवर्जून उल्लेख करतात का अण्णा आमचे अध्यक्ष होते, त्यानंतर आमच्या देसले कुटुंबात अध्यक्षपद आम्ही घेणार नाही, वारंवार त्यांचा
नंबर 9.
पण घ्यायला पाहिजे.
शब्द असतो. आणि ज्येष्ठ असे उपाध्यक्ष RPIचे अतिशय सगळ्यांची त्यांचे चांगले प्रेमाचे संबंध आहेत.
आम्ही देणार दादा.
आणि मला कळालं, मी दत्ता माळवे यांना फोन केला की
अरे वा, अरे वा, कोणाची मैत्री काय ते समजते.
दत्ता माळवे बोलतात आपले देसले साहेबांना वाढदिवस या ठिकाणी आयोजित केलेला आहे, पण मला सांगितलेलं पण मी येतो.
बस.
आणि मी माझ्या घाई गडबडीमध्ये मला काही कुठलीही कल्पना नव्हती, तरी मी त्यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी उपस्थित झालेलो आहे. पुनश्च त्यांना मी धन्यवाद देतो आणि पुढील आयुष्य सुखाचे, समाधानाचे आणि निरोगीमय जावो हीच बुद्धचरणी
कुठला कार्यक्रम?
ईश्वरचरणी पटकन
प्रार्थना करतो आणि मी येथेच थांबतो. जय हिंद, जय संविधान.
बरोबर. मी काय
या अभिष्ट चिंतनाचा जो जन्मदिनाचा जो सोहळा आहे, खरोखरच जे माझ्या मित्रांनी जे मला शुभेच्छा दिल्या, ते शुभेच्छा देत असताना अक्षरशः माझे डोळे पाण्याच्या धारा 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 वाहत होत्या. अक्षरशः मन माझं भरत होतं, अक्षरशः मन मला भारून गेलं. खरोखर मी अनुभवलं, असं अनुभवलं की करडे साहेबांनी ज्या दिवशी वाढदिवस होता त्यांनी ज्यावेळेस ते दोन शब्द बोलले त्या वाढदिवसानिमित्त की माझं मन भारावून गेलं. खरोखर अक्षरशः माझंही मन तर आताही भारावून गेलेलं आहे. अक्षरशः ज्यावेळेस मला तुम्ही शुभेच्छा देत होता आता ते मला असं वाटत होतं खरंच माणसाला जीवनामध्ये काही नको आहे, फक्त मित्र असावे.
क्या बात है. वा वा.
दुसरी गोष्ट, घर नको, दार नको, संपत्ती नको, धन दौलत नको, काही नको, फक्त मित्र असावे, ते असेच असावे. खरोखर त्या मित्राची संपत्ती आज मला अनुभव म्हणजे आज मला मिळाली आणि अनुभवली. खरंच अशा मित्रांना मी माझ्या पहिले देसले परिवाराच्या वतीने, माझ्या कुटुंबाच्या वतीने त्यांचे सगळ्यांचे मी आभार मानतो. आणि असे मित्र मला लाभले, खरोखर ही मला एक प्रकारची निसर्गाने दिलेली मला एक दैवी शक्तीच आहे. तर माझ्या मित्रांनी जे मला दिलेल्या शुभेच्छा हे मला प्रेरणादायी ठरतील, मला त्या लाभदायक ठरतील. आणि माझ्या मित्रांचे आजही आरोग्यदायी धनसंपर्कदायक. आणि त्याच्यानंतर मला आज बोलता येत नाही कारण माझं मन खरोखर भारून गेलेलं आहे आणि मी कुठेतरी इमोशनल झालो आहे. त्यामुळं मला आज तुम्ही समजून घ्या की तुमचं जे मला प्रेम, जे प्रत्येकाने जे भाषणाच्याद्वारे जे मला मनोगत मांडलं ते अक्षरशः घेण्यासारखं वाटलं. आणि कुठेतरी मला हे वाटलं की नाही, जीवनामध्ये काहीच नाही, फक्त जीवनामध्ये मित्र असले तरच माणसा जीवनाला एक अर्थ आहे आणि माणसा जीवनाला त्या गोष्टीला जगण्याला किंमत आहे, हे आज मला कळालं. म्हणून मी जास्त काही न बोलता इथेच थांबतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय महाराष्ट्र, जय भारत, जय संविधान.